नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो, काही विधी करत असतो, काही उपाय देखील करत असतो आणि पितृपक्ष हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. तर बघा, आपल्याकडनं रोज आपल्या पितरांची सेवा होत नाही, पण या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करायची आहे. तर वर्षभरामध्ये फक्त आपल्याला 15 दिवस जरी तुम्ही आपल्या पितरांची सेवा केली तरीही आपले पितर हे प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आणि त्यांचा कृपाशीर्वाद जेव्हा आपल्यावर असतो तर तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दुःख, संकट, अडचणी हे येत नाही आणि त्यामुळेच या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर या पितृपक्षामध्ये घरच्या घरी स्वतः आपण तर्पणविधी कसा करावा, पितरांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी तर्पणविधी हा केला जातो. तर कोण कोणासाठी तर्पणविधी करू शकतो, तो कसा करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तर्पणविधी हा तुम्ही रोज देखील करू शकता आणि या पितृपक्षामध्ये ज्या दिवशी तुमच्या घरी श्राद्ध असेल तर तेव्हा तुम्ही अगदी श्राद्धाच्या आधी म्हणजेच आघारी देण्याच्या आधी देखील तर्पणविधी हा करू शकता किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा तर्पणविधी करू शकता. तर्पणविधी म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांना आपल्याला जलांजली अर्पण करायची असते. अगदी महिला देखील तर्पणविधी हा करू शकता, फक्त महिला या माहेरच्या व्यक्तींचाच तर्पणविधी हा करू शकता. सासरच्या व्यक्तींचा तर्पणविधी महिला या करू शकत नाही. तुमचा मुलगा, नातू, तुमच्या सासरच्या व्यक्तींचा तर्पणविधी करू शकता. मुलगी आपल्या आईवडिलांचं, आजी आजोबांचं, पणजी पणजोबा यांचं देखील तर्पणविधी करू शकते. 3 पिढ्यांपर्यंत तर्पणविधी हा केला जातो, पण सासरच्यांचं तुम्ही करू शकत नाही. तुमचे पती, दीर, नणंद, तुमची मुलगी देखील तुमच्या सासरच्यांचं तर्पणविधी हा करू शकते. तर हा तर्पणविधी कसा करावा, तर बघा, यासाठी काही साहित्य आपल्याला लागणार आहे. तर यासाठी एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्यासोबतच एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तांब्याचं ताट देखील आपल्याला घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अर्धी मूठ अखंड तांदूळ घ्यायचे आहे, काळे तीळ घ्यायचे आहे, जव घ्यायचे आहे, चंदन पावडर. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण काळे तीळ तांदूळ घेतलेले आहे तर ते थोडे थोडे आपल्याला टाकायचे आहे. तांदूळ, काळे तीळ, जव, चंदन पावडर आणि यासोबतच गंगाजल देखील आपल्याला या तांब्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दर्भाची काडी देखील घ्यायची आहे, नाही मिळाली तर तुम्ही दुर्वा देखील घेऊ शकता.
तर जलांजली अर्पण करताना या सर्व वस्तू आपल्याला तांब्यामध्ये एकत्रित करायच्या आहे. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला तांब्याचं ताट घ्यायचं आहे आणि तर्पणविधी करताना आपलं तोंड हे दक्षिण दिशेला करून आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपला उजवा हात घ्यायचा आहे आणि उजवा हात आपल्याला अंगठा बाहेर काढून हाताची मूठ आपल्याला करायची आहे आणि त्या मुठीमध्ये आपल्याला दर्भाची काडी देखील घ्यायची आहे आणि ती आपल्याला मुठीत धरायची आहे. अंगठ्यापर्यंत येईल याप्रमाणे आपल्याला दर्भाची काडी घ्यायची आहे आणि मूठ केल्यानंतर दर्भाची काडीच्या वर अंगठा येईल याप्रमाणे धरावी. तसेच हे करण्याआधी आपल्याला गणपती बाप्पांचं आव्हान करायचं आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या पूर्वजांना पूर्वजांचा तर्पणविधी करत आहेत, तर हे निर्विघ्न पार पडू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर आपलं गोत्र म्हणायचं आहे, माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. तर तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि या गोत्रामध्ये उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे अशी प्रार्थना करायची आहे. जर तुमचे आई वडील जिवंत नसतील तर प्रथम वडिलांचा तर्पणविधी करायचा आहे आणि त्यानंतर आईचा तर्पणविधी करायचा आहे. त्यानंतर आजोबांचं तर्पणविधी करायचं आहे, त्यानंतर आजीचं करायचं आहे, त्यानंतर पंजोबांचं, त्यानंतर पणजीचं आपल्याला या पद्धतीने तर्पणविधी हे करायचं आहे. आणि आजोबा जर जिवंत आहे तर आणि आजी नाही तर तेव्हा तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे आणि माझी आजी आणि तिचं पूर्ण नाव तुम्हाला सांगायचं आहे किंवा जे कोणी तुमचं माहेरच्यांकडील जे मृत व्यक्ती असेल तर त्यांचं पूर्ण नाव सांगायचं आहे आणि त्या व्यक्तीच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी मी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्त्रियांसाठी जलांजली अर्पण करतात तर तेव्हा आपल्याला तस्ऐ स्वदाहा नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि जेव्हा पुरुषांसाठी जलांजली अर्पण करतात तर तेव्हा तस्मै स्वदाहा नमः तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण पुरुषांसाठी जलांजली अर्पण करतो तर तेव्हा आपल्याला तस्मै स्वदाहा नमः हा मंत्र पठण करायचा आहे. तर हा फक्त एकच वेळा पठण करायचा आहे आणि तिलांजली जलांजली आपल्याला 3 वेळा करायची आहे. आणि जेव्हा आपण स्त्रियांसाठी जलांजली अर्पण करत असतो तर तेव्हा आपल्याला तस्ऐ स्वदाहा नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हे म्हणत असतानाच आपण ज्या हातामध्ये आपण दर्भाची काडी घेतली आहे तर त्या हातावर आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि अंगठ्याच्या बाजूने आपल्याला ताटामध्ये ते सोडायचं आहे. तर पाणी हे 3 वेळा आपल्याला सोडायचं आहे आणि हे पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, म्हणजे त्याच्या मुळाशी टाकू शकता. तर 3 पिढ्यांपर्यंत तर्पणविधी हा केला जातो. त्यासोबतच चुकून किंवा कळत नकळत किंवा काही कारणास्तव आपला गर्भपात झाला तर तेव्हाही त्यासाठी देखील तर्पणविधी हा करायचा असतो. आणि गर्भपात होतो तर तेव्हा माहीत नसतं का ते स्त्री असते की पुरुष असतं, तर आपण तेव्हा काय करावे? तर बघा, तुम्हाला म्हणायचं आहे की प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मृत पावलेल्या व्यक्तींसाठी मी जलांजली अर्पण करत आहे. आणि तेव्हा देखील आपल्याला तस्मै स्वदाहा नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि शेवटचा विधी असतो की ज्याला आपल्याला आजपर्यंत कोणीही जलांजली अर्पण केली नाही अशा सर्व पितरांना माझ्याकडून जलांजली अर्पण करत आहे. आणि तेव्हा तस्मै स्वदाहा नमः असं म्हणून आपल्याला 3 वेळा पाणी हे सोडायचं आहे. तर्पणविधी हा सकाळी किंवा दुपारी 12ला देखील तुम्ही करू शकता. अगदी संध्याकाळी तुम्ही करू नका. आणि अगदीच ज्या दिवशी तुमचं श्राद्ध असेल तर त्या दिवशी देखील तुम्ही पितरांना आघारी देण्याआधी देखील तुम्ही तर्पणविधी हा करू शकता. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही तर्पणविधी हा करू नका. तर आवर्जून या पितृपक्षामध्ये घरच्या घरी अगदी आपल्या पूर्वजांच्या, आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी घरच्या घरी तुम्ही हा तर्पणविधी करून बघा. अगदी साधा आणि सोपा आहे, तर अवश्य करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.